तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Karanja तालुक्यातील PM Shri जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे जागतिक वाघ दिन शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा करून या निमित्ताने वाघ वाचवण्याचा संदेश दिला. मानवी साखळी तसेच दगडावर वाघांची चित्रे काढून जनतेला वाघांबद्दल विशेष माहिती दिली. शाळेचे मुख्याध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात प्रकल्प प्रमुख गोपाल खाडे, कला शिक्षक कैलास वानखडे व गजानन देशमुख, दीपाली खोडके, चंद्रशेखर पिसे, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या मदतीने राबविला. जगातील वाघांची कमी होणारी संख्या हे संकटाचे द्योतक आहे. जनसामान्यात जनजागृती व्हावी, विद्यार्थ्यांना वाघाचे निसर्गातील महत्त्व कळावे, वाघांच्या अधिवासाबाबत विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वर्ग पाचवी ते आठवीतील विद्यार्थ्यांना वाघ वाचवण्याची शपथ नीता तोडकर यांनी दिली. त्यांनी निसर्ग, वाघ, जैवविविधता वाचवण्याचे आवाहनही याद्वारे केले. MCN news मराठीसाठी राजेश वानखडे, वाशिम जिल्हा प्रतिनिधी.
आज जागतिक वाघ दिवस आहे. वाघ दिवस साजरा करणे म्हणजे केवळ भाषण देणे नव्हे, तर कृती करायची प्रेरणा देणे. आज वाघ संकटात आहे, कारण आपण त्याच्या जंगलावर अतिक्रमण केले आहे, शिकार वाढली आहे. म्हणून आता वेळ आहे, झाड लावूया, जंगल वाचवूया, वाघाला त्याचे घर परत देऊया. वाघ वाचवणे म्हणजे आपल्या स्वतःला वाचवणे.
आज 29 जुलै, जागतिक वाघ दिवस. गेल्या 3 वर्षांपासून आम्ही जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे जागतिक वाघ दिवस साजरा करतो. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जनजागृती व्हावी, लोकांना वाघाचं महत्त्व कळावं, जैवविविधतेचं महत्त्व कळावं आणि वाघ जर घटले तर जंगल घटणार आणि जंगल घटलं तर आपण संपून जाऊ, ही भीती सर्वांच्या मनात आहे. परंतु त्या संदर्भात कोणी काम करत नाही आणि म्हणून आम्ही ठरवलं की बा लोकांमध्ये जनजागृती करायची. त्यासाठी आज आम्ही मानवी साखळीतून वाघ वाचवण्याचा संदेश दिला. याशिवाय आज आमचे विद्यार्थी स्टोन पेंटिंग करणार आहेत, त्या माध्यमातून ते सुद्धा वाघ वाचवण्याचा संदेश देणार आहे.